नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण iyatta pachavi परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 3 पृथ्वीवरील सजीव या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. 4 प्रश्न बघायचे आहेत. प्रश्न क्रमांक 1, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. व प्रश्न, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. हा प्रश्न, एकपेशीय सजीव कसे निर्माण झाले? उत्तर, एकपेशीय सजीव पाण्यामध्ये निर्माण झाले. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे 450 अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीने त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. प्रश्न, प्राण्यांची 2 वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, प्राणी श्वासोच्छवास करतात. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात. ही प्राण्यांची वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न क्रमांक 3, पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्यांभोवती गोल करा. तर हे बघा, पहिल्या ग्रहाचं नाव आहे मंगळ, त्यानंतर राहू, चंद्र, नेपच्यून, युरेनस, शुक्र, बुध, रवी. प्रश्न क्रमांक 4, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. आता या घटना दिलेल्या आहेत अ, आ, इ, ई, यांना आपल्याला काळानुसार क्रम लावायचा आहे. घटना घडलेली आहे काळानुसार. तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान अवकाशात निर्माण झाला. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. त्यानंतर पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. त्यानंतर अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.